नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या आवडते चॅनल म्हणजे सीमाज किचनमध्ये. मित्रांनो, आज आपण साधी सिंपल पण तितकीच अप्रतिम स्वाद असलेली गौराई आगमनाची थाळी बनवत आहोत. या थाळीमध्ये भाजी भाकरी मेन नैवेद्य असतो आणि वड्या असतात. वड्यांचा मान फक्त मेन म्हणजे आळूच्या वड्यांचा पण असतो, पण इथे आपण आज कोथिंबीरीची वडी बनवलेली आहे आणि ताकाची कढी बनवलेली आहे, कारण गौराईला पहिल्या दिवशी साधा सिंपल असा नैवेद्य दाखवला जातो. भाज्या म्हणाल तर पाच प्रकारच्या भाज्या इथे वापरल्या जातात, पण आपल्याला इकडे पाऊस भरपूर प्रमाणात झाल्यामुळे पालेभाज्या खराब असल्यामुळे मी इथे फक्त एकाच प्रकारची भाजी वापरलेली आहे. तुम्ही जर बनवत असाल तर पाच प्रकारच्या भाज्या एकत्र करून नक्कीच बनवू शकता. इथे आपण मेथीच्या भाजीचा वापर केलेला आहे, सोबतच गोड म्हणून आपण गुळापासून शिरा बनवलेला आहे आणि थोडीशी काकडी आपण गौराईच्या नैवेद्याच्या थाळीमध्ये ठेवलेली आहे. चला तर मग आपण वेळ न दवडता सुरुवात करूया. सुरुवात आपण कोथिंबीर वडीपासून करत आहोत. यासाठी कोथिंबीर मी आधी स्वच्छ धुवून निथळून ठेवली होती, ती आता आपण बारीक अशी कापून घेऊया. बरेच जण काय करतात, मिक्सरमध्ये बारीक करून घेतात, पण मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर त्या वडीची चव अजिबात लागत नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही कापून घेतलात तर व्यवस्थित वड्या छान होतात. चला, आपली कोथिंबीर तर कापून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण एक एक करत मसाले मिक्स करूया. साधी सिंपल अशी ही आपली रेसिपी आहे, कारण आपल्या थाळीचे नावच साधे सिंपल आहे. यामध्ये आपण अर्धा टीस्पून हळद पावडर घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. तसेच मी एक टीस्पून साखर देखील घातलेली आहे, कारण थोडासा गोडाचा टच असेल तर कोणत्याही पदार्थाला चव छान येते. तसेच एक टीस्पून आपण इथे धने जिरे पूड घातलेली आहे आणि मी वाटण घातलेलं आहे, ते मी जवळपास तीन टेबलस्पून घालणार आहे. या वाटणामध्ये आपण अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर हे वाटण करून घेतलेलं आहे आणि अर्धा लिंबू पिळून घेऊया, म्हणजे वड्या चवीला खूप छान लागतात. आता एक जुडी ही कोथिंबीर असल्यामुळे आता या कोथिंबीरीमध्ये आपल्याला बसेल इतपत पीठ घालायचं आहे. शक्यतो मी इथे एक कप आता पीठ सध्या घालून घेते आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. आपण अंदाज पाहून याच्यामध्ये पीठ जर लागलं तर थोडंफार, म्हणजे जास्तीत जास्त मी इथे अर्धा कप किंवा वन फोर्थ कप पिठाचा वापर करेन. आता थोडंफार जाणवतं आहे की पीठ याच्यामध्ये लागेल, कारण ओलसरपणा अजून जास्त आहे.
पहा, पूर्ण आता हे ओलसर होतं म्हणून मी इथे अर्धा कप पिठाचा वापर केलेला आहे. आता हे संपूर्ण आपण हा पूर्ण मिक्स करून घेऊया पीठ आणि याचा एक गोळा करून छोटे छोटे दोन आपण गोळे तयार करून घेऊ. आणि मी ऑलरेडी कुकरमध्ये उकडून घेणार असल्यामुळे कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये याचे छोटे छोटे रोल करून मी ठेवणार आहे. हाताला थोडंसं किंचित तेल लावायचं म्हणजे पीठ जास्त आपल्या हाताला चिकटत नाही आणि पटकन रोल तयार होतो. पहा, आता डब्बा रेडी आहे आपला. थोडंसं हाताला तेल लावून घेते आणि याचा मी रोल बनवून घेते. कुकरमध्ये लावणार असल्यामुळे मी यासोबतच नैवेद्याचा भात देखील याच्यामध्येच घालणार आहे, म्हणजे पटकन आपली ही थाळी रेडी होईल, वेळ न वाया घालवता. पहा, आपले दोन्ही रोल रेडी झालेत. कुकर घेतला आहे, कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे, त्याच्यामध्ये एक लिंबाची फोड घालायची आणि म्हणजे ते काळपटपणा उतरत नाही. कुकरमध्ये भात मी ठेवलेला आहे थोडा नैवेद्यासाठी, पांढरा साधाच भात आहे. सोबत या वड्या ठेवून मी कुकरच्या पाच शिटी करून घेणार आहे, म्हणजे आपल्या वड्या छानपैकी तयार होतील. आता आपण मेथीची भाजी करत आहोत. मेथीची भाजी देखील मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि थोडीशी कापून घेते. कापून घेतल्यामुळे काय होतं की भाजी ना एकजीव अशी राहते, कारण का न कापता केली तर क भाजी व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यामध्ये जी आपण डाळ वगैरे घालू तीसुद्धा थोडीशी म्हणजे वेगळीच राहते. कापल्यावर बऱ्याच जणांना वाटतं की कडवटपणा उतरतो, तर तो अजिबात उतरत नाही, उलट भाजी छान होते. आता आपण कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण दोन टेबलस्पून तेल घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी लसूण आणि मिरचीच मी ऑलरेडी वाटण करून घेतलं आहे, कारण मी नेहमीच थाळी वगैरे बनवत असेल तर त्यावेळी शक्यतो वाटण करून ठेवलेलं असतं रेडी माझं, आणि मला पटकन असं म्हणजे भाज्या पटपट तयार करायला मदत होते. त्यामुळे नेहमी जर तुम्हाला अशा पद्धतीचं थाळी वगैरे बनवायचं असेल, नैवेद्य बनवायचा असेल तर नेहमी सुरुवातीला वाटण तयार करून ठेवायचं, म्हणजे पटपट आपल्याला फोडण्या घालण्यास मदत होते. या वाटणामध्ये लसूण, मिरची फक्त आहे आणि थोडेसे जिरे घातलेले, ते घालून मी परतून घेतलं. त्यानंतर हळद टाकली थोडीशी आणि मी दोन टेबलस्पून मूगडाळ भिजवून ठेवली होती, ती घालून थोडंसं परतून घेतलं तेलामध्ये. त्यानंतर आपण ही जी कापलेली मेथी होती ती घालून परतून घेऊया. आता आपण या मेथीमध्ये पाण्याचा अजिबात वापर करणार नाही, कारण शक्यतो मी पालेभाज्या या वाफेवरच शिजवून घेते, कारण चवीला छान लागतात. पाणी घातलं तर त्याची चव वेगळी लागते, म्हणून मी शक्यतो वाफेवरच शिजवते. आणि डाळ आपली भिजलेली असल्यामुळे शिजायला देखील काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आपण थोडा वेळ असेच झाकून ठेवून अधूनमधून हलवून ही भाजी शिजवून घेऊया. थोड्या थोड्या वेळाने हलवायची आहे, कारण पाणी न घातल्यामुळे खाली चटकण्याची शक्यता असते.
आणि मेथीची भाजी शिजाय जास्तीत जास्त दहा मिनिटात तयार होते. पहा आता भाजी तयार झाली. मी मीठ टाकलं चवीनुसार त्याच्यामध्ये आणि सर्वात शेवटी मी इथे मेथी अजून एकजीव होण्यासाठी एक टेबलस्पून भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे. मस्त आपली ही भाजी तयार आहे. डाळ देखील छान शिजलेली आहे. आता एक टेबलस्पून आपण शेंगदाण्याचा कूट घालून एक दोन ते तीन मिनिट असंच झाकण ठेवून गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे. म्हणजे आपली ही मेथीची भाजी लगेचच रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजी अगदी एकजीव अशी झालेली आहे. आता आपण पुढची रेसिपी पाहूया. आता इथे आपण कढीची तयारी करतो, त्यासाठी मसाला वाटून घेतलेला आहे. यामध्ये मी खोबरं, लसूण, अद्रक, थोडेसे जिरे आणि कोथिंबीर, मी प्रमाण ह्याचं डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही नक्की पहा. त्याचसोबत आता आपण कढीसाठी इथे एक कप दही घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि याच्यामध्येच आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि मला माझ्याकडे शक्यतो कढी ही थोडीशी गोडसर लागते, त्यामुळे मी याच्यामध्ये दोन टेबलस्पून दोन ते तीन टेबलस्पून मी इथे साखर घालणार आहे आणि सोबतच हळद पावडर घालून घेतलेली आहे, कारण हे आपण डायरेक्ट फोडणीमध्ये ओतणार असल्यामुळे हळदसुद्धा त्याचवेळी भाजलीसुद्धा जाणार आहे सोबतच. आणि वन फोर्थ कप इथे मी बेसन घातलेलं आहे, कारण कढी छान घट्टसर खूप छान होते. पहा असं मिक्स करून घेतलं मिक्सरमधून. आता आपण हे पातेल्यामध्ये फोडणी देऊया. त्यासाठी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून आपण तेल घालून घेऊया. तेल चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला एक टीस्पून आपण इथे मोहरी घालून घेणार आहे. वन फोर्थ टीस्पून आपण इथे हिंग घातलेला आहे. दोन्ही छान भाजल्यानंतर तेलामध्ये याच्यामध्ये आपण कढीपत्ता, अगदी हिरवागार ताजा ताजा कढीपत्ता इथे घालून घ्यायचा आहे. आणि जे वाटण आपण बनवलं होतं ते वाटण मी घालून घेते. वाटणामध्ये थोडंसं माझं पाणी जास्त झालं पण काही हरकत नाही. आपण हा मसाला तेलामध्ये चांगला भाजून घेऊया. थोडंसं आटूपर्यंत आपण हा मसाला चांगला भाजून घेऊया. अशा पद्धतीने जर कढी तुम्ही वाटण वगैरे घालून बनवलीत तर कढीला चव खूप छान येते. शिवाय कढी बेसन घातल्यामुळे घट्ट पण होते आणि साखर आणि वापरल्यामुळे आंबट, तिखट, गोड अशी कढी खूपच चविष्ट लागते. आता ही कढी आपण हलवत राहूया कंटिन्यूज आणि त्याची एक ते दोन आपण उकळी काढून घेऊया. म्हणजे जवळपास आपले आता चार पदार्थ तयार होतात. वडी झालेली आहे आपली, कढी होते आहे, मेथीची भाजी झालेली आहे.
पहा, कढीला सुद्धा उकळी आलेली आहे. आपण थोडा वेळ उकळून देऊन आपण लगेच गॅस बंद करूया. आता आपण भाकरी करून घेऊया. भाकरीसाठी इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे कोणत्या प्रकारची भाकरी करतात, ज्वारीची, बाजरीची, ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर शक्यतो ज्वारीचीच भाकरी करतात या दिवशी. आणि आता भाकरीचं पीठ थोडंसं माझं म्हणजे भाकरीचं पीठ जास्त दिवस ठेवले की भाकरी पटकन जमत नाहीत. त्यासाठी आपण काय करायचं आहे, याच्यामध्ये एकदम गरम पाणी घालून घ्यायचं आहे. इथे त्यासाठी मी गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि गरम पाणी घालूनच मी हे पीठ चांगलं मळून घेते, कारण जे पिठाला चिकटपणा राहत नाही जास्त दिवस जर तुम्ही पीठ ज्वारीचं ठेवलं तर. तर त्यासाठी काय करायचं, गरम पाण्याचा वापर करायचा आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी व्यवस्थित छान होते. त्याच्यामध्ये मी किंचित थोडंसं मीठ टाकलेलं आहे चिमटभर, म्हणजे भाकरी चवीला छान लागते. आता आपण हे पीठ चांगलं मळून घेऊया आणि चांगली भाकरी व्यवस्थित थापून घेऊया. जर तुम्हाला अशा पद्धतीने जर भाकरी थापता येत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, तर आपण जेवढं पीठ आपण समजा एक वाटी पीठ घेतलं तर एक वाटी पाणी घ्यायचं आहे, पातेल्यामध्ये उकळवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जे एक वाटी पीठ असेल त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्या. ज्या पद्धतीने आपण तांदळाची भाकरी करतो त्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने ज्वारीची सुद्धा उकड काढून या भाकरी करू शकता. शिवाय थापायची नसेल तर तुम्ही लाटून देखील ही भाकरी करू शकता. उकड काढल्यानंतर पीठ एकदमच मऊ होतं आणि मऊ पीठ अगदी छान मळून घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण नेहमी चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीनेच हे पीठ मळून घ्यायचं आणि मग जशा चपात्या लाटतो तशा आपण इथे भाकरीच्या पिठाच्या भाकरी लाटून करू शकता. या भाकरी खूपच मऊ होतात. आता पहा, आपलं पीठ छान तयार झालंय. भाकरी थापून घेऊया. ऑलरेडी मी तवा तापण्यास ठेवलेलाच आहे. आपली भाकरी देखील थापून तयार झालेली आहे आणि तवा देखील गरम आहे. पटकन आपण त्याच्यावर टाकून तव्यामध्ये भाकरी टाकल्यानंतर याच्यावर थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि दोन्ही बाजूनी उलटून पालटून व्यवस्थित अगदी खरपूस भाकरी भाजून घ्यायची. अशा पद्धतीने आपण सर्व भाकरी करून घेऊयात. तर मित्रांनो, आपली भाकरी देखील आता रेडी होते आहे. आपला जवळपास सगळा स्वयंपाक आता हा थाळीमधील तयार होत आहे. तर कशी वाटली माझी आजची रेसिपी तुम्हाला, त्याबद्दल नक्की कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, तुमच्या प्रकारचे तुमच्याकडे कोणत्या प्रकारचा नैवेद्य गौरीच्या दिवशी असो, ए गौरी येतात त्या दिवशी, तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पहा, आपला वडा तयार आहेत. आता आपण तळून घेऊया.
व वड्या तळत असताना पूर्णपणे थंड झाल्यानंतरच कापा, म्हणजे वड्या कापत असताना चुरा अजिबात होणार नाही. थंड झाल्यानंतर पटकन त्या कापल्या जातात. तेल गरम झालेलं आहे. आपण या वड्या संपूर्ण अगदी खरपूस तळून घेऊयात. म्हणजे आपली पूर्ण थाळी आता रेडी झालेली आहे. आणि वड्या तळत असताना तेल तापवून घ्या आणि मध्यम आचेवर तळा, म्हणजे वड्या पूर्णपणे खरपूस भाजल्या जातील. मोठ्या गॅसवर तळलात तर वरच्यावर फक्त त्याला काळपट कलर येईल, गोल्डन कलर येईल, पण आतून कच्च्या तशाच राहतील. त्यामुळे मध्यम आचेवर वड्या तळून घ्या आणि अगदी खरपूस छान होतात. तर मित्रांनो, आपली थाळी तर रेडी झाली आहे. कशी वाटली माझी आजची संपूर्ण रेसिपी? जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक तो बनता है, तर शेअरसुद्धा करा, सबस्क्राईब पण करा. आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त छान रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ खा, मस्त रहा, नेहमीच आनंदी रहा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. आणि अशा पद्धतीचा स्वयंपाक करून तुम्हीसुद्धा तुमच्या गौराईला खुश करा.